नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कोर्टाने स्टे ऑर्डर देऊनसुद्धा जमिनीचा झाला व्यवहार. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील आळसंद गावामधील प्रकार आला चव्हाट्यावर. त्यात झाले असे की वारसांचे नाव उतार्यावरून कमी करून जमिनीचा व्यवहार करण्यात आला. आधी वारसांचे नाव कमी करण्यात आले व परत नाव लावण्यासाठी तलाठी व सर्कल यांच्याकडून उतार्यावर नाव नोंद करण्याकरिता पैशांची मागणी संगीता पाटील आणि विनायक पाटील तत्कालीन तलाठी यांच्याकडून करण्यात आली. पैसे देण्यास नकार दिल्यामुळे खरे वारस असणारे वारसदारांना अंधारात ठेवून जमिनीचा परस्पर दोघांच्या बरोबर व्यवहार करण्यात आला, अशी माहिती समोर आली. बघा नेमका काय प्रकार घडला, याबाबत पीडित आपल्यावरती झालेल्या अन्यायाबाबत काय सांगतात ते पहा. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
मी अरविंद तानाजी साठे, राहणार रामानगर आणि आमची जी वडिलांची शेतजमीन आहे ते आळसंद या हद्दीमध्ये आणि चिखलगोठण या दोन्ही हद्दीमध्ये आहे. आणि आमचे आजोबा रुस्तुम येसू साठे यांच्या मृत्यूनंतर त्या शेतजमिनीला गट नंबरला आमच्या सर्व वारसांची रितसर नावे लागली होती. तरी आमचे थोरले चुलते बाबा रुस्तुम साठे यांनी संगनमताने सरकारी अधिकारी जे असतील, तलाठी असतील, हे असतील, यांच्या हाता हाताशी धरून आमची त्या सात बारावरची गट नंबरवरची नावे त्यांनी उडवली. मग त्यानंतर प्रांत ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला हे सर्व केसेस चालू होत्या. मग प्रांताच्या आदेशाने पुन्हा आमची नावे लावायचा असा त्यांचा ते आदेश आला. त्या पद्धतीने ते आम्ही रितसर नावे लावायला गेलो, पण ते अधिकाऱ्यांनी आम्हाला पैशाची मागणी केली आणि आम्ही काय एवढे त्यांना पैसे द्यायची आमची परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी काय आमची नावं लावली नाहीत. आणि त्यामुळे त्यांनी अपोजिट पार्टी आमचे थोरले चुलते बाबा रुस्तुम साठे यांची तेवढी नावं लावून नावं लावली, आमची नावं काय त्यांनी लावली नाही. तरी आम्ही मग कलेक्टर ऑफिसला केस टाकली होती. पुणे आयुक्त, पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे सुद्धा कोर्टात आमची केस चालू आहे. त्यांचा आयुक्त आयुक्तांच्या कोर्टातनं सुद्धा स्टे मिळालेला आहे त्याला, त्या जागेला. तरी सुद्धा स्टे असून सुद्धा ही लोक एकाच जागेची दोन दोन तीन तीन वेळा विक्री करतात, लोकांची फसवणूक करतात. आमचीही फसवणूक झालेली आहे, तशी दुसऱ्यांचीही फसवणूक होऊ नये. आम्ही कायदेशीर वारस असून आमची फसवणूक झालेली आहे.
आणि त्यामुळं आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं आणि आता त्यांची त्याच्या आमच्या अर्जावरती त्यांनी ती समिती नेमली, आता त्यांची चौकशी चालू आहे. आणि तरीसुद्धा आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या आम्हा आम्ही कायदेशीर वारसदार असताना इतर कोणालाही आम्हाला न विचारता ही कशी काय विक्री करू शकतात? कोर्टाचा स्टे असताना सुद्धा त्यांना अधिकार आहे का ह्या जागेची नाव नोंद करायचा, हे करण्याचा? हे असे सगळे सरकारी अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे सगळे चालू आहे, त्याला आमचा विरोध आहे. आणि त्यामुळे आमची विनंती आहे कलेक्टर साहेबांना, त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून काय असेल ते आम्हाला योग्य न्याय द्यावा. आणि तरीसुद्धा आम्ही जे कायदेशीर कुलमुखत्यार केलेलं आहे आमच्या वतीनं लढण्यासाठी राधेश्याम पोपट जाधव नाना यांना आम्ही रितसर ते कायदेशीर कुलमुखत्यार दिलेलं आहे आणि ते आमची बाजू तिथं मांडत असतात कायद्यानं. आम्हाला एवढं आमचं आम्हाला हे जुळत नाही, त्यामुळे आम्ही कुलमुखत्यार त्यांच्या नावे केलेलं आहे. आणि बाबा रुस्तुमसाठी आमचे चुलते हे आम्ही निवेदन दिल्यानंतर चौकशी चालू झाली कलेक्टर साहेबांची. त्यानंतर आमचे थोरले चुलते बाबा रुस्तुमसाठी यांची मुलगी राजाक्का मारुती तूप सौंदर्य हिने त्यानंतर येऊन आमच्या कुलमुखत्यार ज्यांना दिले त्यांना जरा धमकी देऊन हे करून आणि वेगवेगळ्या चॅनलला त्यांनी खोटी बाईट्स दिल्यात, हे दिले आणि हे सगळं धांदात खोटं आहे आणि ही लोकांना शुद्ध फसवणूक आहे. सर्व अधिकाऱ्यांना संगनमताने डाव करून यांचे सगळे एकाच जागेचे तीन तीन चार चार व्यवहार होतात कसे, सारखे नाव कोर्टात स्टे असताना तुम्ही हे कसं काय करता? त्यामुळे यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि चारशे वीसचा गुन्हा त्यांच्यावर झाला पाहिजे. हे फसवणुकीचा जो गुन्हा आहे तो राजाक्का मारुती तूप सौंदर्य बाबा रुस्तुमसाठी यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि आमची कायदेशीर नावं लागली पाहिजे सर्व ह्याच्यावर शेतजमिनीवर, असं माझी विनंती आहे कलेक्टर साहेबांना.